सर काल आमचा एल सी बी टीमला एक विशेष इनपुट भेटलं होतं की बाईक चोरीचं गुन्हेगारचं एक इनपुट होता त्या अनुषंगाने टीमनी दोन आरोपीला पकडले आरोपीला पकडल्यानंतर एक बाईक त्यांच्याकडे सापडलं नंतर इंट्रोगेशनमध्ये त्यांनी कबुली दिली की त्यांनी टोटल अकरा बाईक चोरी केलेली आहे खास करून शहरामध्ये जे बाईक चोरी होत ते शहरामध्ये भिंबली येरमाळा मुरुम असं वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी चोरी केले होते तर विशेष प टीमनी कामला काम करून टोटल अकरा बाईक त्यांनी रिकव्हरी केलेली आहे त्याचं इंट्रॉगेशनमध्ये मी स्वतः विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की ते एक आरोपी बौद्ध नगर आहे त्यांना दारूचं व्यसन होतं आणि दारू पिण्यासाठी त्याला जेव्हा पैशाचं गरज होतं ते बाईक चोरी करत होता बाईक चोरी करून किरकोळ पाच हजार दोन हजार असं ह्याच्यामध्ये विक्री केला आणि वेगवेगळ्या लोकांना त्यांनी विक्री केल्या होत्या तर एकंदरीत एल सी बी टीमनी चांगलं काम केले हो चा, आहे आणि जे बाईक चोरी होत होते ते सगळं डिटेक्शन झाल्यानंतर हे नक्की आरोपी च धाक बसलं आहे चोरीची बाईक खरेदी करायवर काय कारवाई केली नाही आता कस्टमर जे खरेदी करतात तेव्हा हिनी काय काय डॉक्युमेंट्स वगैरे दिले होते त्यांना पण आम्ही विचारपूस केले बट त्यांच्यावरती काय आतापर्यंत कारवाई नाही